नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. अनुसूचित जाती जमाती अधिकारी कर्मचारी सुरक्षा अभियानाचा प्रारंभ आज बिरसा मुंडा यांच्या स्मृती दिनानिमित्ताने धंतोली येथील आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या मुख्य कार्यालयात मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी नारायण बागडे यांनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. आम्हाला शासकीय नोकरी आणि कर्तव्य पार पाडताना किती चटके सहन करावे लागतात, कधी जातीच्या नावाने बिनबुडाचे आरोप लावून हे एवढं असून ही आम्ही मुकाबला केला, हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बिरसा मुंडा यांच्या क्रांतिकारक विचारानेच असे विचार अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूरचे सेवानिवृत्त लेखा अधिकारी आनंदराव गोरे यांनी केले. माजी पुरातत्व अधीक्षक नामदेवराव निकोसे, प्राध्यापक रमेश दुपारे, राजू पांजरे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमात पुण्यशील बोदिले, सूरज ढोणे, अभिषेक मिश्रा उपस्थित होते.
आज आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आणि कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या संयुक्त विद्यमाने आमचे ओबीसी नेते राजूदादा पांजरे यांच्या उपस्थितीत आणि अप्पर आयुक्त आदिवासी विभाग नागपूर सेवानिवृत्त अधिकारी लेखा अधिकारी आनंदराव गोरे, माजी पुरातत्व अधीक्षक माननीय नामदेवरावजी निकोसे आणि आमचे प्राध्यापक रमेश दुपारे, अभिषेक मिश्रा, आर पी आयचे ज्येष्ठ नेते सुखदेवभाऊ मेश्राम, सूरजजी ढोणे, पुण्यशील बोदिले आणि विविध आमच्या पद अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही एक राज्यभरात अनुसूचित जाती जमाती अधिकारी कर्मचारी सुरक्षा अभियानाचा प्रारंभ आजच्या प्रसंगी आम्ही ते केलेला आहे. आणि हा प्रारंभ यासाठी करण्यात आलेला आहे, एकीकडे ह्या देशात आणि राज्यात आमची सत्ता नाही आणि सत्ता नाही तर आम्ही आमचे घराणे कोणाकडे मांडावं हा मोठा प्रश्न आहे. आमचे काही नेते ज्यांना आम्ही आमचं प्रतिनिधित्व सोपवलं होतं, जे आमच्या अन्यायाचा फाडा वाचवण्यासाठी कोणताही पक्ष असो, कोणती सत्ता असो, तिथे ते विराजमान झाले होते. परंतु अशा वेळेस जे गोरे साहेबांनी जे कथन केलं की अनुसूचित जाती आणि जमातीच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना शासकीय नोकरी करताना किती चटके सोसावे लागतात, किती अन्याय अत्याचार सहन करावा लागतो, एका एकातर्फे कर्तव्याची जाणीव त्यांना असते, कारण की बाबासाहेब बिरसा मुंडा यांच्या विचारधारेतून मोठं शिक्षण घेऊन, मोठ्या कष्टाने शिक्षण घेऊन मोठ्या पदावर ते विराजमान झालेले असतात आमचे अधिकारी. आणि जेव्हा ते मोठ्या पदावर विराजमान होतात त्यांच्यावर डोळे काढण्याचा प्रयत्न होतो, कधी त्यांच्यावर बिनबुड्याचे आरोप लावण्यात येतात, कधी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावण्यात येतात. तर अशा वेळेस आमच्या अधिकारीने आमचे अधिकारी कशा पद्धतीने आपलं कर्तव्य पार पाडतील हा मोठा चिंतेचा आणि गहन विषय आजच्या घडीला निर्माण झालेला आहे. तुम्हाला माहीत असेल, आत्ताच नुकता समाज कल्याण विभाग जो आमच्या आर्थिक विकासाचा कणा आहे, अनुसूचित जाती आणि जमातीच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासाचा तो कणा आहे, आणि अशा विभागामध्ये विराजमान असलेले काही आमचे उच्च अधिकारी त्यांच्या पाठीमागे लावू लागून त्यांना बदनाम करण्याचा सुद्धा षडयंत्र होत आहे. आमच्या निदर्शनात ही बाब आली होती, कर्मचारी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या, तर आम्ही धावत त्या समाज कल्याण विभागाकडे गेलो. तिथल्या जे विभागीय आयुक्त आहेत माननीय सिद्धार्थराव सिद्धार्थजी गायकवाड यांना आम्ही निवेदन सोपवलं. आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राज्याचे एक होणार आणि एक चांगले व्यक्तिमत्व, अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारे अशा राज्याचे मुख्यमंत्री, त्यांना सुद्धा आम्ही त्यांचे जे सचिव आहेत उपजिल्हाधिकारी आशा पठाण यांना आम्ही नामदेवरावजी निकोसे काष्टा कल्याण कर्मचारी कल्याण महासंघाचे उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वात आम्ही त्यांना निवेदन दिलं. आणि उद्या परवाला औरंगाबाद येथे संजयजी शिरसाट जे राज्याचे समाज कल्याण मंत्री आहेत आणि पुणे समाज कल्याण आयुक्त पुणे यांना सुद्धा उद्या परवा आमचे कार्यकर्ते निवेदन देणार आहेत. ह्या बाबीसाठी एक ताजं उदाहरण की सुकेशनी तेलगोटे जसं व्यक्तिमत्व असलेल्या या मॅडम महिला, त्यांनी आपला कणकर बाणा दाखवून आणि समाजासाठी, समाजाच्या हितासाठी नोकरीमध्ये राहून त्यांनी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक कल्याणासाठी जो विडा उचललेला आहे, अशा अधिकाऱ्यावर बिनबुडाचे आरोप एक साधारणसा एक पत्रकार लावतो आणि तो लाव एका लावतो नाही, कुठं सपाटा लावून त्यांनी तीस चाळीस वेळा त्याच्या वर्तमानपत्रामध्ये ते छापलं. याच्यावर आर्थिक गुन्हे, त्याच्यावर इतके गुन्हे आहेत राज्यामध्ये की त्याच्या जेव्हा आम्ही फाडा वाचला गुन्ह्याचा, अरे बाप रे बाप, हा याच्यावर चाळीस पन्नास गुन्हे असून सुद्धा ह्याला हा मोकाट कसा काय सुटला आहे आणि याला मोकाट कोण कोणी सोडला आहे? तर म्हणजे याला मोकाट यासाठी सोडला आहे काय की आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यावर कशाही प्रकारे छळ करणार हे आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा, कास्टराईट कल्याण महासंघ हे कधी खपून घेणार नाहीत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे अनुयायी आहोत, आम्ही बिरसा मुंडा, आम्ही महात्मा फुलेच्या वंशाचे लोक आहोत. आमच्या अन्याय आमच्या कोणी अन्याय करत असेल आणि आमच्या प्रगतीचा जो कणा आहे, जे आम आमच्या प्रगतीचा कणा आता आमचा नेता राहिला नाही. आम्हाला फक्त जर विश्वास कोणावर असेल तर प्रशासनामध्ये जे आमचे अधिकारी आहेत हेच आमचे आता मार्गदाता आहेत, हेच आमचे मुक्तिदाता आहेत. यांच्याच माध्यमातून आम्हाला सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. आणि यासाठी आजच्या प्रसंगी आम्ही अनुसूचित जाती जमाती अधिकारी कर्मचारी सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही हा प्रारंभ केला. हा अभियान येत्या सव्वीस जून जूनपर्यंत छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीपर्यंत हा कंटिन्यू हा अभियान संपूर्ण राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे. आणि या अभियानाची सांगता छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दो अभियान अंतर्गत आम्ही सोलापूर इथून तो अभियान तिथे आम्ही संपवणार आहोत. हा संपूर्ण राज्यामध्ये हा अभियान आम्ही राबवणार आहोत. हा संकल्प आज आम्ही बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सगळे सेवानिवृत्तीचे अधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीत हा प्रारंभ केलेला आहे. एवढे सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद.